मित्रांनो नमस्कार, Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर रोजच्या प्रमाणे आज एक आपण विषय डिस्कस करणार आहोत, चर्चा करणार आहोत आणि तो दैनंदिन प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये हा विषय येतोच. तो विषय म्हणजे मला की दैनंदिन एक दोन दिवसाआड असे फोन येतातच की वकील साहेब एखाद्या अधिकाऱ्याविरुद्ध तक्रार करायची आहे, वकील साहेब एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध तक्रार करायची आहे, पोलीस माझी तक्रार घेत नाही किंवा त्यांच्या तक्रारीसाठी सँक्शन लागते, मंजुरी लागते. तसेच काही विद्वान पक्षकार सुद्धा असतात, ते म्हणतात की इलिगल बेकायदेशीर कृत्यासाठी परमिशनची गरज नाही वकील साहेब, तरी सुद्धा आमची तक्रार घेणार झाली. तर मित्रांनो, भारतीय कायदे जे आहेत आपले, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय न्याय संहिता, या कायद्यामध्ये भारतातील कुठल्याही नागरिकाविरुद्ध एखादा गुन्हा नोंद करण्यासाठी कुठल्याच परवानगीची गरज नाही. एक्सेप्ट एक जजमेंट आहे ते न्यायाधीशांसाठी आहे, त्या पण जजमेंटची क्लॅरिटी किंवा क्लेरिफिकेशन आणखी मला वाटतं की पुढील बेंचकडे ते जजमेंट जाण्याची शक्यता आहे. परंतु त्या तो जर अपवाद वगळला की न्यायाधीशांकरिता, तर इतर कुठल्याही भारतीय नागरिकाच्या विरोधात, आरोपी विरोधात तक्रार देण्यासाठी आणि गुन्हा नोंद करण्यासाठी परवानगीची गरज नाही. त्या देखील न्यायाधीशाविरोधाच्या देखील त्या केसमध्ये, त्या सायटेशन्समध्ये गुन्हा नोंद करता येत नाही असं कुठंच सांगितलेलं नाही. केवळ उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची मंजुरी घ्यावी, सँक्शन घ्यावी, सँक्शनसाठीचं पत्र द्यावं, एवढंच सांगितलेलं आहे. आणि रूल सगळ्यांनाच ऍप्लिकेबल होतो. न्यायाधीश जरी असतील, जर विदिन टाइम मध्ये जर सँक्शन दिली नाही तर बीएनएसएस मध्ये एक तरतूद आहे की आपण डीम्ड सँक्शन गृहीत धरून नव्वद दिवसानंतर आपण त्यात देखील प्रोसीड होऊ शकतो. आता प्रश्न मित्रांनो असा आहे की एखादा लोकसेवक, तो पोलीस असेल, डॉक्टर असेल, सरकारी वकील असेल, सरकारी इंजिनियर असेल किंवा सरकारी खात्यातील कुठलाही व्यक्ती असो, क्लर्क असो, चपराशी असो, कुणी असो, काही व्यक्तींनाच सँक्शनची गरज असते, काही व्यक्तींना सँक्शनची गरज नाही. आता तुमच्या सारख्या सर्वसाधारण व्यक्तींना हे लक्षात यावं म्हणून मी सांगतो मित्रांनो, एखादा गुन्हा नोंद करण्याकरिता कुठल्याच सँक्शनची गरज नाही लागत. एफ आय आर नोंद करण्यासाठी सँक्शनची गरज लागत नाही. सँक्शनची गरज लागते कॉग्निझन्स घेण्यासाठी. म्हणजे मित्रांनो, एखादा गुन्हा नोंद झाल्यानंतर पोलीस ज्यावेळेस चार्जशीट दाखल करतात, कोर्ट त्यावरती कॉग्निझन्स घेतं. जर कॉग्निझन्स घेण्यासारखं काही असेल तर. आता बऱ्याच वेळेस कोर्ट डोळे झाकून चालू आहे, आली chargesheet, issue process against the all accused म्हटलेलं असतं त्याच्यात, त्याच्यामध्ये कुणाच्या विरुद्ध पुरावा आलाय का नाही आलाय, राम भरोसे. मग आपण हुशार एखादा वकील असेल तो डिस्चार्जचा अर्ज टाकतो, एखाद्या व्यक्ती विरुद्ध बाबा चार्ज ठेवण्यासारखंच नाही, काही पुरावाच नाही, त्याला दोषमुक्त करावे.
तर कॉग्निझन्स घेण्यासाठी सँक्शन लागते. मुद्दा निघालाय सँक्शनचा. तसेच मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाचे अनेक जजमेंट आहे की बेकायदेशीर कृत्यासाठी तर एखाद्या बेकायदेशीर कृतीसाठी सँक्शनची देखील गरज नाही, म्हणजे पूर्व परवानगीची देखील गरज नाही जर ते कृत्यच बेकायदेशीर असेल. समजा आता एखाद्या ड्युटी दिलेली आहे तुम्हाला आणि ती ड्युटीवर असताना तो काहीही संबंध नसताना एखाद्याच्या दुकानात घुसला तो लोकसेवक, त्याला मार मार मारला, वस्तूंची तोडफोड केली, शिवीगाळ केली, अश्लील शिवीगाळ केली, जीवे मारण्याच्या धमकी दिली, काहीही अर्थार्थी त्या लोकसेवकाच्या ड्युटीचा भाग नसताना काय गरज आहे अशा प्रकरणामध्ये सँक्शन घ्यायची आपल्याला? काहीच गरज नाही. अशा गोष्टींसाठी सँक्शनची गरज नाही. पण आता मुख्य मुद्द्याकडे येतो की एफ आय आर नोंद करण्यासाठी पक्षकार बरेच सांगतात की सँक्शन नाही आणि त्याचं कृत्यच बेकायदेशीर आहे आणि त्याला सँक्शनची गरज नाही. तर माझं असं म्हणणं आहे की सँक्शन फक्त कॉग्निझन्स घेताना लागते. कायदा पण तेच सांगतो, Court shall not take cognizance असा शब्द एक चॅप्टर आहे बीएनएसएस मध्ये, Condition requisite for initiate proceeding, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे एखादा एफ आय आर नोंद करण्यासाठी कुठल्या लोकसेवक आरोपी विरुद्ध सँक्शनची गरज आहे का? तर अजिबात नाही. पोलिसांनी जर दखल घेतली नाही तर पोलिसांवर सुद्धा गुन्हे नोंद होतील. त्याचसोबत आपण ज्या वेळेस कोर्टात जातात, कोर्ट देखील आपल्याला सँक्शन मागणार नाही. कोर्ट आपल्याला तेव्हाच सँक्शन मागेल की ज्यावेळेस कोर्टाला कॉग्निझन्स घ्यायचं. आता कोर्टाने एखाद्या प्रकरणामध्ये एफ आय आर चे डायरेक्शन दिले, पोलिसांना गुन्हा नोंद करण्याचे डायरेक्शन दिले, त्याला आपण कॉग्निझन्स म्हणत नाही. Cognizance is different from the directions of F I R. The difference between the cognizance and direction of F I R, त्यामध्ये खूप मोठा फरक आहे. Directions of F I R हे कॉग्निझन्स नसतं. कोर्टानं प्रायमा फेसी केवळ cognizable case case made out होते का, दखलपात्र गुन्हा दिसून येतो का, एवढं पाहून कोर्टाने ते ती केस डिस्पोज ऑफ केलेली असते. पोलिसांना डायरेक्शन दिलेले असतात की यामध्ये तपास करून अहवाल सादर करावा, चार्जशीट दाखल करावी. तर कॉग्निझन्स मध्ये काय असतं, कोर्ट कधी कधी एफ आय आर चे डायरेक्शन न देता कोर्टाला स्वतः दखल घ्यायची असते त्या प्रकरणात की ठीक आहे, तोंडी पुरावा आहे एवढ्यावरती आम्ही दखल घेतोय आणि आरोपींना नोटीस करतोय. कॉग्निझन्स म्हणजे साधी गोष्ट नाही, पण आजकाल कोर्ट कोणत्याही प्रकरणात कॉग्निझन्स कसंही घ्यायला दिसतं आपल्याला. असे अनेक उदाहरण आहेत, आता ते सांगायला मला पण वेळ नाही. परंतु मित्रांनो, हा गैरसमज काढून टाका. कोर्ट ज्या वेळेस एकशे त्र्याहत्तर तीन प्रमाणे आदेश देईल, म्हणजे की जुना एकशे छप्पन तीन प्रमाणे एफ आय आर चे आदेश देईल, त्यावेळेस आपल्याला सँक्शनची गरज नसते. Direction of F I R is not cognizance.
आणि ज्या वेळेस कोर्ट स्वतः एखाद्या तीच कंप्लेंट एखादी प्रायव्हेट कंप्लेंट ट्रीट करून त्याच्यामध्ये जर दखल घेत असेल, कॉग्निझन्स घेत असेल, समन्स इश्यू करत असेल, तर त्यावेळेस मात्र कॉग्निझन्स घ्यायचं असतं कोर्टाला, त्यावेळेस मात्र सँक्शन ची आवश्यकता असते. परंतु कधी ते कृत्य जर त्याच्या पब्लिक ड्युटीमध्ये असेल तर, कृत्यच बेकायदेशीर आहे समजा, त्याला काय गरज आहे कॉग्निझन्सची? असे अनेक न्यायनिवाडे आहेत, असे अनेक सुप्रीम कोर्ट आणि उच्च न्यायालयाचे देखील न्यायनिवाडे आहेत. तर मित्रबंधूंनो, एक लक्षात ठेवा की पोलिसांना एखादा गुन्हा नोंद करण्याकरिता, एखाद्या अधिकाऱ्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यासाठी पोलिसांना तर अजिबात सँक्शनची गरज नाही, एक्सेप्ट ज्युडिशियल ऑफिसर्स. एक जजमेंट आहे न्यायाधीश न्यायाधीशांसंदर्भात ते सांगतात, परंतु त्याबाबत देखील फक्त हायकोर्ट जजेस असा शब्द वापरलेला आहे, परंतु त्यावर सध्या मी काही बोलणं उचित नाही. ते जजमेंट मी पूर्ण वाचल्यानंतर त्यावर पण बोलेल. पण एखाद्या शासकीय नोकराविरुद्ध, अधिकाऱ्याविरुद्ध पोलीस स्टेशनला एखादा एफ आय आर करण्यासाठी सँक्शनची गरज नाही. ते कृत्य बेकायदेशीर असो अथवा नसो, एफ आय आर नोंद करण्यासाठी कुठंच कायद्यात तरतूद नाही. एखाद्याची चौकशी करूनच गुन्हा नोंद करावा, एक्सेप्ट ज्युडिशियल ऑफिसर्स. आणि मित्रांनो, सँक्शनचा मुद्दा असतो कॉग्निझन्स स्टेजला. कधी कधी काही अधिकाऱ्यांविरुद्ध चार्जशीट पोलिसांकडून दाखल केलेली असते, परंतु कोर्ट त्याच्यात कॉग्निझन्स घेत नाही. आता लक्षात आलं का, कॉग्निझन्स घेत नाही म्हणजे की कोर्ट आता सगळं बघतं, परंतु इश्यू समन्स, आरोपीला हजर राहण्याची नोटीसच काढत नाही, कारण त्याच्यावर दखल घेण्याची, त्याच्यावर माइंड अप्लाय करण्याचे अधिकार कोर्टाला त्यावेळेस नसतात, ज्यावेळेस सँक्शन नसते त्यावेळेस. आता तुम्हाला एक लक्षात आलं तर सँक्शन कधी आवश्यक असते? जर त्याचं कृत्य एखादं पब्लिक ड्युटीमध्ये येत असताना जर एखादा त्याच्याकडून गुन्हा घडलेला असेल, म्हणजे असं नाही तो ड्युटीवर असताना गुन्हा घडला हा भाग वेगळा, आणि तो त्याच्या गुन्हा किंवा त्याचं कृत्य हे त्या ड्युटीचा भाग आहे का हा ही बाब वेगळी. तर मित्रांनो, सर्वसामान्य नागरिकांनो, हे लक्षात घ्या की एखादा एफ आय आर नोंद करण्यासाठी कुठल्याही कॉग्निझन्सची पूर्व परवानगीची गरज कायद्यामध्ये नाही. एक न्यायाधीश महोदयांचा प्रकार झाला होता बीड जिल्ह्यामध्ये, त्याच केसमध्ये ते न्यायाधीशांबाबत हायकोर्ट जजची परवानगी घ्यावी एवढंच आहे. बाकी कुठल्याही अधिकाऱ्याविरुद्ध कुणीही तीस मारखान असू द्या, त्याच्या विरुद्ध एफ आय आर नोंद करण्यासाठी कुठल्याच सँक्शनची गरज नाही. तो भाग वेगळा होता त्या केसमध्ये, ते ज्युडिशरीच्या इंडिपेंडंट संदर्भात आहे, न्यायव्यवस्थेचं स्वातंत्र्य अबाधित राहावं, उठसूट कोणीही तक्रारी करेल म्हणून ते त्याबाबत माननीय न्यायालयाने पूर्वपरवानगी घेऊन गुन्हा नोंद व्हावा असं म्हटलेलं आहे त्याच्यात. म्हणजे त्याच्यात पण नाही म्हटले का तर नाही, कारण त्या जजमेंटमध्ये खूप छान सांगितलेलं आहे सुप्रीम कोर्टाने की न्यायाधीश असेल अथवा कोणीही असेल, प्रत्येकाला ट्रायल फेस करावंच लागेल. जर एखादे आरोप असतील तर तुम्हाला ते ट्रायल फेस करावेच लागतील, कुणीही त्यातून सुटणार नाही. तर मित्रांनो, थोडक्यात आपण कॉग्निझन्स हा फक्त इश्यू प्रोसेस करत असताना, इश्यू समन्स आरोपी विरुद्ध करत असताना, आरोपीला आता ट्रायलसाठी कोर्टात हजर राहा म्हणत असताना कोर्ट ज्यावेळेस माइंड अप्लाय करतो त्यावेळेस कॉग्निझन्स घेतला असं म्हणतो आपण. परंतु एखादा एफ आय आर नोंद करण्यासाठी किंवा एखाद्या एफ आय आरचे डायरेक्शन्स कोर्टाकडून घेण्यासाठी कुठल्याही कॉग्निझन्सची गरज, सॉरी, कुठल्याही प्रायर सँक्शनची, पूर्व परवानगीची गरज नाही. टू डिफरंट थिंग्स आहेत. Cognizance is different thing and direction of F I R is different. आणि त्याचसोबत आपण चर्चा केल्याप्रमाणे की इलिगल ऍक्ट जर असेल तर त्यासाठी सँक्शनची देखील गरज नाही. तर मित्रांनो, आपल्याला जर कधी अशा भविष्यामध्ये काही अडचणी आल्या, एखाद्या लोकसेवक आरोपी विरुद्ध जर एखादा गुन्हा नोंद होत नसेल किंवा कायदेशीर काही अडचणी येते असतील तर त्यावेळेस आपण नक्कीच Advocate pravin wagh म्हणजे की मला मी माझ्या चॅनेलवरती दिलेल्या नंबरवरती आपण अवश्य फोन करावा, त्याबाबत मी आपल्याला कायदेशीर मार्गदर्शन करेल. तर मित्रांनो, ही माहिती जर आवडली असेल तर आपण Advocate pravin wagh हे यूट्यूब चॅनेल लाईक करावे, शेअर करावे आणि सबस्क्राईब करावे, जेणेकरून ही माहिती दूर दूरपर्यंत गरजू व्यक्तींपर्यंत ही पोहोचावी, हा मुख्य उद्देश आहे. तोपर्यंत मित्रांनो आजच्या पुरता आपण थांबूयात. नमस्कार.